गोवंश जनावरांची सुटका. कत्तलीच्या उद्देशाने गोवंश जनावरांची वाहतूक करणाऱ्यांवर कोपरगाव शहर पोलिसांनी मोठी कारवाई केली. या कारवाईत लाखोंचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलीस निरीक्षक भगवान मथुरे व त्यांच्या पथकाने ही कारवाई केली. पोलिसांना जीपमधून जनावरांची वाहतूक होत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी सापळा लावला होता. नाझेराखा मनेखा पठाण, खानगल्ली, वैजापूर याच्या जीपची तपासणी केली असता त्यात एकाहत्तर हजार रुपये किमतीचे चार गोवंश जनावरे निर्दयपणे वाहतूक करताना आढळून आले. यावेळी पोलिसांनी जीपसह सव्वा तीन लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. दुसरी कारवाई एस ए जी एम महाविद्यालयासमोरील रस्त्यावर करण्यात आली. अरबाज लतीफ शेख, राहणार वाकडी, तालुका राहता हा आपल्या टेम्पोत जनावरांना निर्दयपणे बांधून त्यांची वाहतूक करताना आढळला. त्याच्याकडील पंचावन्न हजार रुपयांचे तीन गोवंश जनावरे व टेम्पोसह साडेतीन लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. दरम्यान शहरातील आयशा कॉलनी येथील हाजी मंगल कार्यालयाजवळ एका पत्र्याच्या शेडमध्ये कत्तलीच्या उद्देशाने गोवंश जनावरे बांधून ठेवली असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. सदर ठिकाणी पोलिसांनी छापा टाकला असता उजेर आसिफ कुरेशी याच्या शेडमध्ये तीस हजार रुपये किमतीची तीन गोवंश जातीचे जनावरे कत्तलीच्या उद्देशाने डांबून ठेवल्याचे आढळून आले. सदर जनावरांची सुटका करून त्यांची रवानगी कोकमठाण येथील गोशाळेत करण्यात आली. सर्व आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.